नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघत आहात महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. बघूया कोणत्या बाजार समितीत उन्हाळी कांद्याला किती दर आलेला आहे. सटाणा 250 ते 1440 सरासरी 1010 रुपये. कोपरगाव 500 ते 1300 सरासरी 1050 रुपये. कोपरगाव 500 ते 1120 सरासरी 1010 रुपये. श्रीरामपूर 300 ते 1215 सरासरी 900 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 2102 सरासरी 1150 रुपये. नांदगाव 151 सरासरी 151 ते 1185 सरासरी 950 रुपये. गंगापूर 400 ते 1165 सरासरी 850 रुपये. आपण बघत आहात शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. वैजापूर 300 ते 1165 सरासरी 900 रुपये. राहता 350 ते 1400 सरासरी 1050 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला दररोजचे कांद्याचे बाजारभाव बघावयास मिळतील.